नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आरोप विरोधकांचे आणि उत्तर उमेदवारांचे या भागामध्ये आपण आलेलो आहोत आणि आपल्याबरोबर सिद्धार्थदादा शिरोळे जे महायुतीचे उमेदवार आहेत. सिद्धार्थजी, तुमच्यावर एक आरोप आता कालच झालेला आहे की 7.5 कोटीचा जो फंड आहे तो तुम्ही विकला, असा आरोप तुमच्यावर आहे. तर कितपत तथ्य आणि त्या काय नक्की भानगड काय आहे ती?
मला असं वाटतं की माझ्यावर जे आरोप करण्याच्या आधी थोडा आपण विचार केला पाहिजे की साधारणतः जी काही मी गेल्या 7.5 वर्षामध्ये 5 वर्ष महापालिकेत होतो, 5 वर्ष माझा आमदार म्हणून माझा प्रवास झालेला आहे. ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत मी किती फंड आणलेला आहे? महानगरपालिकेचा नगरसेवक असताना जवळजवळ आम्ही 8 ते 10 कोटी रुपये प्रत्येक वर्षी मतदारसंघ आपल्या प्रभागामध्ये खर्च करायचो. त्याच्यानंतर आज आमदार झाल्यानंतर जवळजवळ सरकार आल्यानंतर 2.5 वर्षात 100 कोटीहून जास्ती विशेष निधी मी शिवाजीनगर मतदारसंघासाठी आणली आहे. त्याच्याचबरोबर आपण शिवाजीनगर ते हिंजवडीची मेट्रो, अख्खीच्या अख्खी मेट्रो ही या 5 वर्षात सँक्शन करून कंप्लीट करायला घेतली आहे. जुना मुंबई पुणे हायवेसाठी आपण एवढे मोठा फंड, जवळजवळ 150-200 कोटी रुपयाचा फंड आपण फक्त त्या हायवेसाठी वायडनिंगसाठी आपण महानगरपालिकेकडनं आणला आहे. अनेक प्रोजेक्ट्स, म्हणजे नाव घेता येणार नाही असे एवढे प्रोजेक्ट्स आपण केलेत. आणि अशा प्रकारचा आरोप जे स्वतः महापालिकेत राहिलेले आहेत, ज्यांना माहिती आहे महापालिका कशी वर्क होते, त्यांनी तरी असा आरोप करू नये. कारण काहीतरी ज्यात तथ्य असेल तर मला नक्की बोलायला आवडेल. पण माझी जी काही आत्तापर्यंत एवढी मी निधी आणली आहे त्याच्या अनुषंगाने समजा त्याच्याबद्दल दोन शब्द बोलले तर मला आनंद झाला असता.
<laughs> ओके, धन्यवाद.
Thank you.